मेटाचा सीईओ मार्क झुकरबर्गने एका तासात आपली 3 बिलियन डॉलरची संपत्ती म्हणजे 3 अब्ज डॉलर इतकी संपत्ती गमावली. त्याला कारण ठरलंय 5 मार्चला अगदी एका तासासाठी डाऊन झालेलं इंस्टाग्राम आणि facebook. 5 मार्चच्या संध्याकाळी असं झालं की facebook युजर्सचे अकाउंट अचानक लॉग आउट व्हायला लागले. इंस्टाग्रामवर सुद्धा एरर दिसायला लागला. इन्स्टा फीडचं मेन पेज दिसत नव्हतं. काही मिनिटात याबाबत बातम्या बनायला लागल्या, ट्विटरवरती याबद्दल ट्विट्स व्हायला लागले आणि तब्बल 1 तासाने facebook इंस्टाग्राम सुरळीत चालू लागलं. या एका तासात आपल्याला काय फार फार तर चुकचुकल्यासारखं वाटलं असणार आहे, पण मार्क झुकरबर्गच्या नेटवर्थमध्ये 279 बिलियन डॉलर म्हणजे 279 अब्ज डॉलरवरून 176 बिलियन डॉलर म्हणजे 176 अब्ज डॉलरची घट झाल्याचं दिसून आलं. ब्लूमबर्ग बिलियनियर्सच्या इंडेक्सने ही माहिती दिली आहे. त्यांच्या माहितीनुसार घट इतकी झालेली असली तरी श्रीमंतांच्या यादीतलं त्याचं स्थान मात्र त्यांनी गमावलं नाही. पण या एका तासाच्या घटनेमुळे मेटाचे शेअर्स 1.6% घसरल्याचे सांगितलं जात आहे. हा एका तासाचा प्रॉब्लेम वाटत छोटा जरी असला तरी कंपनीसाठी फारच महागात पडला असं आपण नक्कीच म्हणू शकतो.